नमस्कार. तुम्ही कधी विचार केलाय का की आपण बरंच काही ठरवतो, रोज चालायला जायचं, रोज बारा सूर्यनमस्कार करायचे किंवा दहा मिनटं ध्यान करायचं आणि आता साखर बंदच करायची किंवा रात्री मी आजपासून लवकर जेवणार आहे. सध्या तर मोबाईलचं ॲडिक्शन इतकं झालं आहे की बरेच जण वारंवार ठरवतात आता स्क्रीन टाईम किंवा फोनचा वापर मी ब कमी करणार आहे आणि असे बरेच संकल्प आपण वेगवेगळ्या निमित्तानं करतच असतो. पण काय होतं, दोन चार दिवसानंतर सगळं मावळायला लागतं. उद्या करीन, परवा करीन आणि पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. मग प्रश्न असा पडतो की सवयी लावणं इतक्या कठीण का जातं आणि त्याहून महत्त्वाचं, सवयी खऱ्या अर्थानं कायमच्या कशा बदलायच्या? कारण आपल्या सवयी अर्थातच आपल्या आयुष्यावर, आपल्या आरोग्यावर प्रभाव टाकतात. आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, उठण्या बसण्यावर, अगदी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यासाठी आपली सवयच कारणीभूत असते आणि अर्थात त्याचाच प्रभाव आपल्या आरोग्यावर होत असतो. बघा, ज्यांना व्यायाम करण्याची सवय असते, योग्य आहार घेण्याची सवय असते, योग्य वेळी झोपण्याची सवय असते, त्यांचं आरोग्य अर्थात दीर्घकाळ चांगलं राहतं आणि हे सगळ्यांना कळतं, हे सगळ्यांना माहीत असतं. पण माहितीच्या या युगामध्ये फक्त माहिती असून उपयोगच नाही. माझ्याकडे अनेक पेशंट येतात, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. त्यांनी माझे सगळे व्हिडिओ पाहिलेले असतात, त्यांना आयुर्वेदाचे सिद्धांत किंवा त्याविषयी मी काय मार्गदर्शन केले हे अगदी तोंड पाठ असतं. पण तरीही कोणतीही माहिती किंवा इन्फॉर्मेशन जोपर्यंत आपण इम्प्लिमेंट करत नाही, म्हणजेच त्या माहितीवर आपण अंमल करत नाही, कृतीत आणत नाही, तोपर्यंत ती माहिती उपयोगाची नाही. याला उत्तर काय, तर आपल्या सवयींमध्ये बदल करणे. बऱ्याच जणांना हे कळतं, ही इच्छा असते, पण मार्ग मिळत नाही किंवा त्याचं काही टेक्निक असतं तेच माहीत नसतं. आज या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत सवयी बदलण्याचं टेक्निक काय आहे. कोणत्याही सवयी जर चांगल्या असतील तर त्या टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं या संदर्भातली शास्त्रीय माहिती. खूप महत्त्वाचा विषय आहे, म्हणून आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. वाचन हा माझा छंद आहे आणि वाचण्यासाठी मी वेळही काढते. माझी काही आवडती पुस्तकं आहेत जी पुन्हा पुन्हा वाचू शकते मी, त्याचा कंटाळा येत नाही. आणि असंच एक पुस्तक आहे atomic habits, म्हणजे छोट्या सवयी कसा मोठा बदल घडव घडवू शकतात याविषयीचं हे पुस्तक आहे. james clear यांनी या पुस्तकामध्ये फार सोपं आणि एक फार सुंदर वाक्य लिहिलं आहे. You don't rise to the level of your goals, you fall to the level of your systems. म्हणजे तुमचं उद्दिष्ट कितीही मोठं असलं तरी यश मिळवण्यासाठी रोजची सिस्टीम किंवा रोजचा पायरी पायरीने केलेला बदल हाच महत्त्वाचा असतो.
आता कल्पना करा, जर तुम्हाला एखादी सवय लावायची आहे, उदाहरणार्थ रात्री वेळेवर झोपायचं आहे, तर फक्त हे ठरवणंच उपयोग होत नाही, तर त्यासाठी तुमचं आजूबाजूचं वातावरण, तुमची दिनचर्या, तुमच्या मोबाईलचा वापर, हे सगळं एक सिस्टीम म्हणून तयार करायला हवं. आता हे सगळं कसं करायचं, त्यासाठी त्यांनी चार सोपी पण खूप सुंदर अमेझिंग सूत्र दिलेली आहेत. सूत्र नंबर एक, मेक it obvious, म्हणजे ही सवय सतत समोर ठेवा. जसं की तुम्ही ठरवलंय सकाळी चालायला जायचंय, तर तुमचे शूज आहेत ते कपाटात ठेवू नका, तर दरवाजाजवळ ठेवा, तुम्हाला दिसतील असे ठेवा. आणि दुसरं, तुम्हाला स्क्रीन टाईम कमी करायचा आहे, तर मग रात्री झोपताना फोन तुमच्या झोपण्याच्या खोलीत दिसेल असा ठेवू नका, तर दिसणार नाही अशा प्रकारे दुसऱ्या खोलीत ठेवा. कारण ज्या सवयी दिसतात त्याच लक्षात राहतात आणि जे लक्षात राहतं ते कृतीत उतरतं. हे अगदी वैज्ञानिक आहे बरं का. आपला मेंदू आहे ना, तो दैनंदिन निर्णय आहे ते दिसणाऱ्या सिग्नल्सवर घेतो. म्हणून सवयीला दृश्यमान किंवा व्हिज्युअल बनवा, म्हणजे ती आपोआप लागेल. सूत्र नंबर दोन, मेक it attractive, म्हणजे ती सवय करण्यासाठी, ती गोष्ट करण्यासाठी आपल्याला ओढ वाटली पाहिजे. जसं चालायला जायचंय, व्यायाम करायचा आहे, पण कंटाळा येतो, मग ठरवा की चालताना, व्यायाम करताना मी माझं आवडतं गाणं ऐकेन किंवा आवडत्या मैत्रिणीबरोबर रोज चालायला जाईन. मेडिटेशन करायचं आहे पण मन लागत नाही, तर एखादं मंद संगीत लावा. गायडेड मेडिटेशन उपलब्ध असतात, त्यांचा आधार घ्या. आपण ज्या सवयींमध्ये थोडंसं सुख किंवा थोडा आनंद मिळतो त्या सवयी टिकून राहतात. यालाच म्हणतात टेम्पटेशन बिल्डिंग, म्हणजे आवडती गोष्ट आणि तुमची हवी असलेली सवय यांची जोडी लावून देणं. म्हणजे सवयी दिसायला हव्यात, दुसरं त्या करताना तुम्हाला आनंद वाटायला हवा. आता यात एक मोठा अडथळा असतो. आपण सवय लावायच्या आधीच खूप मोठा विचार करतो. आपण ठरवतो की रोज दहा हजार पावलं चालायची किंवा अर्धा तास ध्यान करायचं किंवा एका आठवड्यात दोन किलो वजन कमी करायचं, आणि हे ऐकूनच आपण घाबरतो आणि मग सुरुवातच होत नाही. म्हणूनच त्यासाठीचं सूत्र नंबर तीन, मेक it easy, म्हणजे सवय शक्य तितकी सोपी ठेवा. सुरुवात करण्यासाठी खूप मोठं काही करायची गरज नाही, सुरुवात करा फक्त दोन पाच मिनिटांपासून करा. अगदी दोन मिनिटं पुस्तक उघडून दोन मिनिटं रोज वाचा किंवा प्राणायामाचे फक्त दोन मिनिटं दीर्घ श्वसनाचे प्रकार करा. काही चालण्यासाठी फक्त दाराच्या बाहेर पाऊल तर टाका. काय होतं या दोन मिनिटांनी, तर सरप्रायझिंगली तुम्हाला ती सवय लागू शकते, सुरू होते. कारण एकदा तुम्ही सुरुवात केली की पुढचा भाग आहे तर तुमचं शरीर आणि मन आपोआप तुमच्याकडून करून घेतं. कधी कधी तुम्हाला वाटेल अरे इतकंच, पण कन्सिस्टन्सी बीट्स इंटेन्सिटी, म्हणजे दोन मिनिटं दररोज केली तीच पुढे दोन तास होऊ शकतात आणि तुमचं आयुष्य बदलू शकतं.
आता सूत्र नंबर चार, मेक it satisfying, ज्यामुळे त्या सवयीमुळे तुम्हाला समाधान, संतोष मिळायला हवा. म्हणजे काय, तर ती सवय किंवा गोष्ट केल्यावर तुम्हाला काहीतरी बक्षीस किंवा रिवॉर्ड मिळायला हवं. एखादं टिक मार्क, एखादं छोटेसं गिफ्ट किंवा एखादा स्माइली, काही असू दे. उदाहरणार्थ तुम्ही एखादा हॅबिट ट्रिकर बनवू शकता की जसं तुम्ही आज साखर खाल्ली नाही आहे तर एक टिक मार्क, आज व्यायाम केलेला आहे एक टिक मार्क, रोज पुस्तकाचं एक पान वाचलेलं आहे, रोज सूर्यनमस्कार केले किंवा रोज झोपण्यापूर्वी एक तास मोबाईल बंद ठेवलाय. हे सगळं जर तुम्ही केलं तर मनाला वाटतं, टिकमार्क मिळाला की वाटतं की छान, अरे वा मी प्रगती करतोय की. आणि आपला मेंदू आहे ना तो अशा रिवॉर्ड सिस्टीमवर चालतो, त्याला लगेच काहीतरी बक्षीस हवं असतं. मग लहान मुलांना कसं आपण चॉकलेट देतो, गिफ्ट देतो आणि खुश करतो, तसंच आपल्या मेंदूला सुद्धा कुठलं तरी रिवॉर्ड द्यायला हवं. मग ते चॉकलेट नसलं, टिकमार्क असलं तरी सुद्धा चालतं. आता या चार सवयी पाळण्यासाठी काही महत्त्वाचे नियम ते कायम लक्षात ठेवायला हवेत. पहिला नियम, मोटिवेशनपेक्षा एन्व्हायरमेंट, म्हणजे तुमच्या आजूबाजूचं वातावरण आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे सवयी घडतात. म्हणून जे तुम्हाला नको आहे ते समोर ठेवू नका. जसं की फोनची सवय, स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी फोन रात्री झोपताना दुसऱ्या खोलीत ठेवला तर झोपण्यापूर्वी एक तास आणि सकाळी उठल्यानंतर एक तास आपल्याला तो लगेच पाहावासा वाटणार नाही. नियम दुसरा, आयडेंटिटी बदला तुमची. मी असा माणूस आहे हे तुम्ही स्वतःला फीड करत असता. फक्त निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. म्हणजे बरेचदा वजन कमी करण्याकडे खूप लक्ष देणारे पेशंट असतात, ते त्यामध्ये अडकून पडतात आणि त्यांची स्वतःची ओळखच अशी होऊन जाते की मी वजन कमी करण्यासाठी किती प्रयत्न करतोय, किती वर्षांपासून करतोय, त्याऐवजी मी आरोग्यदायी जीवन जगणारी व्यक्ती आहे किंवा फिटनेससाठी प्रयत्न करणारी व्यक्ती आहे. ही ओळख आहे ना ती तुम्हाला रोज त्या सवयींकडे आकर्षित करेल. आणि नियम तिसरा, सवय कधीतरी मोडली तर चालेल पण दोनदा नाही. कधीतरी आपण चुकतो कारण आपण माणूस आहोत, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा ते केलं की ती सवय मोडते. म्हणून सातत्याचा जो धागा आहे तो तोडू नका. सवय ही एक लहान कृतींची साखळी बनायला हवी. एक सवय बदलली की आरोग्य बदलतं आणि आरोग्य बदलतं तर संपूर्ण आयुष्य बदलतं. म्हणून आजपासून फक्त एक सवय निवडा, ती दिसणारी ठेवा, ती आवडणारी बनवा, सोपी ठेवा आणि तुम्हाला त्यांनी समाधान मिळेल अशी बनवा. आजपासून आपण सवयींवर काम करायला सुरुवात करूया तर आपलं भविष्य आपल्या भूतकाळापेक्षा, आपल्या वर्तमानापेक्षा नक्की उज्ज्वल होईल. आता जर हे सगळं ऐकून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर खाली कमेंट्समध्ये लिहा की मी माझ्या सवयींवर काम करणार आहे, कुठल्या सवयींवर करणार आहे ते सुद्धा लिहा.
चला सगळे मिळून आरोग्यदायी समाज घडवूया. एक छोटी आणि सातत्यपूर्ण योग्य अशी सवय लावूया, कारण आपली ही आरोग्य यात्रा आहे. फिटनेसच्या प्रवासामध्ये सगळ्यांना अधिक स्वस्थ राहण्यासाठी प्रेरणा देणारी ही यात्रा आहे. त्यामध्ये या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल अशी मला खात्री आहे. मग अधिकाधिक जणांना ही माहिती पाठवा, म्हणजे सगळ्यांना काही ना काही प्रेरणा मिळेल. तुमच्या कमेंट्सची आम्ही नेहमीच वाट पाहत असतो, तेव्हा तुमचे प्रतिसाद लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.